या. महाराष्ट्र केसरी सारख्या अनेक स्पर्धा बरं का दिवटे साहेब, हो पैलवान, महाराष्ट्र केसरी सारख्या अनेक स्पर्धा किंवा खेड्यापाड्यामध्ये वाढदिवस उत्सव यात्रा निमित्त कुस्त्याची मैदान होतात, त्या ठिकाणी ज्यांची हमखास हलगी वाजली जाते त्याशिवाय कुस्ती पाहणाऱ्या प्रेक्षकांनाही आणि पैलवानांनाही स्फुरण चढत नाही. असे आमचे कोल्हापूरचे शाहूच्या नगरीतील संजय बापू आवळे या ठिकाणी आज आम्हाला साथ देत आहेत. म्हणून बापू मगाशी सांगितलं, आखाड्यामध्ये पैलवान ज्यावेळेस कुस्ती खेळत असतो त्यावेळेस हलगीच रणवाद्य वाजवलं जातं, कधी डीजे लावतात का? आणि म्हणून संजय बापू आवळेंच्यासाठी जरा एकदा टाळ्या होऊ द्या. आई जिजाई वंदन माझे तुझिया चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
अन तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला.
आले जन्माला शिवाजी, आले जन्माला, आले जन्माला शिवाजी, आले जन्माला.
नरवीर संत जन्मले, नरवीर संत जन्मले, महात्मे भले त्यांनी राखले अलौकिक समानतेची वाण.
अलौकिक समानतेची वाण, अलौकिक समानतेची वाण,
महाराष्ट्र भारत भूची शान जी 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 महाराष्ट्र.
महाराष्ट्र भारत भूची शान जी जी जी, महाराष्ट्र भारत भूची शान जी जी जी.
या ठिकाणी काही मिनिटामध्ये स्पर्धेचा आपला हा दुसरा दिवस आहे, स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
दोन्हीकडे बरे आहेत, दोन्हीकडे आहेत. डबल महाराष्ट्र केसरी आदरणीय विजयनाना मोढळे यांचं आगमन झालंय.
छान माहोल बनलेला आहे, पण प्रेक्षक गॅलरीमध्ये जरी प्रेक्षक संख्या कमी असली तरी इतका मोठा शाहिरी बाणा इथे सुरू आहे. राज्यामध्ये नव्हे परदेशामध्ये गाजलेला शिवशाहीर लोकशाहीर राजेंद्र कांबळे कडुसकर यांचं इथे आगमन झालंय. विनंती आहे, संख्या जरी कमी आली जरा एकदा टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या, जरा टाळ्या एकदा होऊन जाऊ द्या. कुठलाही कलावंत असला त्या कलावंताला आर्थिक काही बक्षीस देण्यापेक्षा एक शाबासकीची टाळी वाजली, कौतुकाची थाप पाठीवरती पडली तर मनभर सोनं त्याच्या प्रवृत्ती हे जातं. आमचे धनवडे मामा जे जामखेड नगर परिषदचे नगरसेवक आहेत आणि भावी नगराध्यक्ष आहेत, त्यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी फार कमी बोलतो पण माझं खरं ठरतं, लगेच हसले. अहो सागर भाऊचं घेणार आहे. युवा नेते सन्मान्य सागर भाऊ जगताप या ठिकाणी उपस्थित झालेत, मनपूर्वक स्वागत. आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार, मित्रमंडळ कर्जत जामखेड आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघ कुस्ती संघाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. शाहीर बहारदार सुरुवात प्रारंभ आपण या ठिकाणी केलेला आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये युवकांच्या गळ्यामधला ताईत म्हणून ज्याची ख्याती आहे की होय हा माणूस करू दाखवील, कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व या तिन्ही गुणाचा संगम ज्यांच्यामध्ये आहे. असं अनेकदा म्हणलं जातं की रोहित दादा जिथे उभं राहतात की हम जहाँ पे खडे होते हैं लाईन वही से शुरू होती है. आणि धसका ज्यांच्या कार्याचा सर्वांनी घेतलेला आहे. स्वप्नामधलं कर्जत जामखेड उभा करण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून सुरू आहे. मी शाहिरांना विनंती करतो की महाराष्ट्र गीताने आपण सुरुवात करावी. आणि या स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस आपल्या सर्वांच्या निखळ मनोरंजनासाठी अनेक पुरस्कारांनी प्राप्त महाराष्ट्राचा लोकशाहीर शिवशाहीर राजेंद्र कांबळे कडुसकर यांना विनंती करतो आपण महाराष्ट्र गीताने सुरुवात करावी. 1 2 3 स्टार्ट.
हॅलो. या भारतात भाग्यशाली प्रांत कोणता?